जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश इंडोनेशिया ब्रिक्स गटाचा स्थायी सदस्य बनलाय. या ब्रिक्स गटामध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि साऊथ आफ्रिका या देशांचा समावेश असून आता इंडोनेशिया देखील याचा भाग असणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये ब्रिक्सचे अध्यक्षपद ब्राझीलकडे असणार असून ब्राझीलने याची औपचारिक घोषणा केली. नेपाळ आणि तिबेटच्या सीमावर्ती भागात काल झालेल्या भूकंपातील मृतांची संख्या एकशे छप्पन वर पोहोचली आहे. चीनच्या अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काल सकाळी झालेल्या सात पूर्णांक एक रिक्टर पातळीच्या या भूकंपामध्ये दोनशे लोक जखमी झाले असून भूकंपाचे केंद्र तिबेटच्या स्वायत्त प्रदेशातील जिझांग इथं होतं. इथं मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं सूत्रांनी देखील स्पष्ट केलंय. केंद्र सरकारने मंगळवारी अवकाशशास्त्रज्ञ व्ही नारायण यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थाचे नवे अध्यक्षपद म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांना अंतराळ विभागाचे सचिवही करण्यात आलं असून चौदा जानेवारी रोजी त्यांनी इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांची जागा घेणार आहेत. नारायण यांचा कार्यकाळ दोन वर्षाचा असणार आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अध्यक्षीय निवडणुकीत विजयी झालेले अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मागच्या काही दिवसांपासून कॅनडाबाबत आक्रमक भूमिका घेतली आहे. अमेरिकेतील नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडाचे दोन नकाशे शेअर केलेत. यामध्ये कॅनडाला अमेरिकेचा भाग म्हणून दाखवण्यात आला असून डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रुथवर आधी एक नकाशा शेअर केलाय. आपल्या शपथविधीपूर्वी हमासने गाझामधल्या ओलिसांची सुटका केली नाही तर त्याचे गंभीर परिणाम होतील, असा इशारा अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. फ्लोरिडा येथे काल झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येत्या वीस जानेवारी रोजी डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी होणार आहे. चीनने अलीकडेच एका कार्यक्रमात नव्या पिढीची दोन स्टेल्थ फायटर जेट विमान दाखवली आहे. लष्कराचं आधुनिकीकरण करण्याचा चीनचा जो वेग आहे तो खरंच थक्क करून सोडणार आहे. चीनने सहाव्या पिढीची फायटर जेट विमान दाखवली, ज्या जगासाठी खास करून अमेरिकेसाठी मोठा धक्का आहे, कारण अमेरिकेकडे आता पाचव्या पिढीची स्टेल्थ फायटर विमान आहेत. अमेरिकेत बर्ड फ्लूमुळे पहिला मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. लुईजियाना राज्यातील आरोग्य विभागाने अमेरिकेत बर्ड फ्लूमुळे पहिल्या मानवी मृत्यूची नोंद केली आहे. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार पासष्ट वर्षीय रुग्णाचा बळी गेला असून त्याला आधीच काही गंभीर आरोग्य समस्या होत्या. हा रुग्ण अत्यंत संसर्गजन्य एव्हियन इन्फ्लुएन्झा व्हायरसच्या संसर्गामुळे ग्रस्त होता, असे लुईजियानाचे आरोग्य विभागाने म्हटलंय.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशी घुसखोरांचे प्रमाण वाढले असल्याची चर्चा असून रत्नागिरीत मुंबई पोलिसांना एका तपासादरम्यान बांगलादेशी नागरिक मोहम्मद इद्रिक इसाक शेख याला शिरगाव ग्रामपंचायतीकडून जन्म दाखला देण्यात आल्याचं समोर आले. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली असून मुंबई पोलिसांनी या संदर्भात चौकशी सुरू केली आहे. जगात सध्या चर्चा आहे ती ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सची. दरम्यान या क्षेत्रात भारताला पहिलं प्राधान्य देत मायक्रोसॉफ्टने ए आयमध्ये मोठी गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नडेला यांनी मोठी घोषणा केली असून येत्या दोन वर्षात मायक्रोसॉफ्ट भारतातील ए आय संदर्भातल्या कौशल्य विकास व पायाभूत सुविधांच्या विकासासाठी तब्बल तीन अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे. भारताच्या सीमेला लागून तिबेटमध्ये ब्रह्मपुत्र नदीवर चीनकडून महाकाय धरण बांधण्याच्या योजनेविषयी केंद्र सरकार सतर्क असल्याची ग्वाही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. देशाचा हितसंबंध रक्षण करण्यासाठी आवश्यक उपाययोजनाही करत राहील, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आग्रा इथे स्पष्ट केलंय. काही वर्षांपूर्वी चॅट जीपीटी या ए आय टूलचा आविष्कार झाला आणि माहितीच्या मायाजालात एक नवा अध्याय सुरू झाला. पण चॅट जीपीटीचाही वापर आता वाईट कामांसाठी केला जाऊ लागलाय. नवीन वर्षाच्या सुरुवातीला अमेरिकेच्या लास वेगासमध्ये ट्रम्प इंटरनॅशनल या हॉटेलबाहेर टेस्लाच्या सायबर ट्रक्समध्ये स्फोटके ठेवून तो उडवून देण्यात आला. हा स्फोट घडविणारा व्यक्ती अमेरिकेच्या सैन्यात असला, परंतु त्यांनी सैन्याची टेक्निक न वापरता चॅट जीपीटीसह इतर ए आय दलाचा वापर करत हा स्फोट केल्याचं समोर आलंय. सकल देशांतर्गत उत्पन्न वाढीचा दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याचा अंदाज. देशाचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीच्या देशांतर्गत सकल उत्पादन वाढीचा दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहिला, असा प्राथमिक अंदाज सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं व्यक्त केलाय. येत्या दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांसाठी भारताने तयारीला सुरुवात केली असून खेळाडूंची कामगिरी सुधारण्यासाठी त्यांना सर्व सुविधा पुरवल्या जातील, असं केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलंय. नवी दिल्लीतील आज झालेल्या एकशे बावन्नाव्या मिशन ऑलिम्पिक सेल बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. न्यूझीलंड क्रिकेट टीम मायदेशात श्रीलंकेविरुद्ध एक दिवसीय मालिका खेळते. उभय संघात एक दिवसीय मालिकेआधी तीन सामन्यांची टी ट्वेंटी I मालिका पार पडली. यजमान न्यूझीलंडने ही मालिका दोन एकने आपल्या नावावर केली. त्यानंतर आता ही वन डे सिरीज खेळण्यात येते. न्यूझीलंडने या मालिकेतील पहिला सामना जिंकत विजयी सलामी दिली.
साऊथचा प्रसिद्ध अभिनेता अजित कुमारचा दुबईत भयंकर अपघात झालाय. कार रेसिंगचा सराव करत असताना हा अपघात झाला असून सुदैवानं अजित कुमार पूर्णपणे बरा आहे. त्याला कोणतीही दुखापत झालेली नाही. अजित कुमार ताशी एकशे ऐंशी किलोमीटर वेगाने कार चालवत होता. या अपघाताचा व्हिडिओ समोर आल्यानंतर चाहत्यांना चांगलाच धक्का बसलाय.